गडहिंग्लज सहकारी साखर कारखाना राजकीय अड्डा बनवू नका, विद्याधर गुरबे. कामगार आणि सभासदांनी निवडणुकीत विवेकबुद्धीनं मतदान करण्याचं आवाहन. राजकीय हस्तक्षेप कारखान्याच्या हिताला मारक ठरेल, असा दिला इशाराही. गडहिंग्लज सहकारी साखर कारखान्याचे संचालक विद्याधर गुरबे यांच्यासह अन्य सात संचालकांनी कारखान्याच्या कामांमध्ये राजकीय हस्तक्षेप होऊ नये अशी ठाम भूमिका मांडली आहे. चेअरमन, व्हाईस चेअरमनसह काही संचालकांनी राजेश पाटील यांना पाठिंबा जाहीर केल्याच्या वृत्तावर गुरबे यांनी तीव्र निषेध नोंदवलाय. गुरबे यांच्यासह सात संचालकांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. गुरबे यांनी स्पष्ट केलं की गडहिंग्लज तालुक्यातील पंचवीस हजार ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मालकीचा हा कारखाना आहे. आर्थिक अडचणींच्या काळात कारखाना सुरू राहण्यासाठी कर्जपुरवठा मिळवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र काही लोकप्रतिनिधींनी कर्जाला विरोध करत कारखान्याच्या हिताला बाधा आणली असा आरोप त्यांनी केला. यावेळी त्यांनी सभासद आणि कामगारांना आवाहन केलं की लोकशाही मार्गानं निवडणूक पार पाडावी आणि मतदारांनी कोणत्याही दबावाशिवाय आपल्या विवेकबुद्धीनं मतदान करावं. राजकीय हेतूंसाठी कारखान्याचा वापर करू नये आणि कारखान्याला राजकीय अड्डा बनवणं हे अतिशय निंदनीय आहे, असं गुरबे यांनी ठामपणे सांगितलं. संचालक गुरबे यांच्यासह अक्षय पाटील, काशीनाथ कांबळे, सोमनाथ पाटील, अरुण गवळी, भरमू जाधव, मंगल आरबोळे आदींच्या यावर सह्या आहेत. कारखान्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून कामगारांनी आणि सभासदांनी कारखान्याच्या स्वच्छ प्रतिमेसाठी सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलंय.